असतो, ए चला अन्नछत्र चालू करायचं आणि बसला असतो खुर्ची दरू बापशीर. तर याच्यातले निम्मे भाग गए, याच्यातले निम्मे गेले असते. पण चहा करणारे जिल्हा परिषद सदस्य, आमच्या तिकडे वडापाव तळणारे सगळे आम्हीच आचार्य आणि सगळं आमचीच गँग आहे सगळं. म्हणजे आम्ही सगळे वारकरी. इथं पद पक्ष सत्ता इथं काय नाही, इथं आम्ही वारकरी म्हणून मग आतबतोय, हे सगळ्यात महत्वाचं. त्यामुळं ज्याला कले पदाची प्रतिष्ठा आहे ना, ज्याला लय मी लय संपत्तीचा घमेंड ना, त्यांनी इथं आमच्या आजूबाजूला फिरकायचं पण नाही. की मंडळींची एक सवय, फक्त प्रस्थानाला हाजरी लावायची आणि हो फोटो काढा फोटो.
मुख्यमंत्री यांचे डिजिटल सगळे फोटो दिसत आहेत, साधू संतांचे कुठे फोटो दिसून येत नाहीयेत.
डिजिटलवाल्याला सांगा मोठमोठाले फ्लेक्स लावा, ठीक आहे फ्लेक्स लावा, मग आमचं काय म्हणणं नाही, फ्लेक्स लावले पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे ना तुमचे चेहरे, तुम्ही लय करतो तो आणि कार्यक्षम आहे. पण त्यापेक्षा आहे ना
पक्ष बाजूला सोडून किंवा पक्षाचे जोडे बाजूला सोडून इतर पक्षाच्या नेत्यांनी देखील आपला कुठेतरी घ्यावाच वाटत, कारण का पाहिजे जसं पाहिलं गेलं तर पंढरपूरमध्ये अनेक डिजिटल बोर्डावरचे नेते स्वागत करताना दिसून येतात, पण अशी सेवा मात्र कुठे दिसून येत नाही. काय सांगाल त्याने?
कमीत कमी पन्नास साठ हजार लोकांचं नाश्त्याचं नियोजन केलं असतं, पण यावर्षी इतकी संख्या आम्हाला पाहायला मिळाली की आमचं तीन दिवसाचं नियोजन एकाच दिवसात उरकलं झालतं. जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. बोर्ड बिर्ड ठीक आहे, आता ते राज्याचे मुख्यमंत्री आहे, उलट त्यांचे काही ठिकाणी बोर्ड अजून लावणं अपेक्षित होतं माझ्या माहितीनुसार, तिथं लावायचे राहिले. मोदी साहेबांचे पण फोटो लावणं अपेक्षित होतं. म्हणजे सगळ्या ठिकाणी जेवढे जेवढे ॲटम दिले त्यांनी वारीला त्या सगळ्या ठिकाणी बोर्ड लावायला पाहिजे होते, पण ला राहिलेच लावायचे. मी एका दिवशी त्यांना खाजगीत भेटल्यावर सांगन साहेब बऱ्याच ठिकाणी आपली जाहिरात करणं राहिले.
पंढरीचा विठ्ठल म्हणजे गोरगरिबांचा देव, कष्टकरी माणसांचा देव, काळ्या आईच्या कुशीत राहणाऱ्या शेतकऱ्यांचा देव. वर्षभर राहणारे हे हात आषाढी वारीसाठी मात्र टाळ वाजण्यात दंग झालेले असतात. त्यांचे पाय पंढरीच्या वाटेने चालायला लागतात. ना कसला थकवा ना कसला शिनवटा, याचा आनंद घेत आणि आनंदाची उधळण करत खांद्यावर भगवी पताका घेऊन हे वारकरी सावळ्या प- परब्रह्माच्या भेटीसाठी निघालेले असतात. अंगावरच्या कापड्यात देखील खिसेही फाटके असतात, पण मोजता येणार नाही एवढी भक्ती घेऊन ते पंढरीला नव्हे तर भूवैकुंठ पंढरीला जातात. दिंड्या पालख्या निघाल्या की रस्ते कसे चैतन्याने फुलते. मात्र कुणाला पंढरपुरात गेल्यानंतर पांडुरंग दिसतो, तर मात्र या ठिकाणी साक्षात निलेश लंके साहेबांच्या रूपाने पांडुरंग दिसतोय. तर आता माझ्यासोबत लंके साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आज कशा प्रकारे आपण वारकऱ्यांची सेवा करतात?
पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला महाराष्ट्रातील असंख्य भाविक, लाखोच्या वर भाविक त्या आपल्या पांडुरंगाच्या भेटीला येत असतात. हजार हजार किलोमीटर त्या ठिकाणी माझे वारकरी येत असतात आणि त्या वारकऱ्यांची सेवा केली पाहिजे हा एक कर्तव्य मानणारा मी एक वारकरी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो की तुम्ही माणसातला परमेश्वर पहा. माणसातला परमेश्वर जर तुम्हाला सापडला तर निश्चित मंदिरातला मूर्तिरूपी परमेश्वर सुद्धा तुमच्याशिवाय बोलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण हजार हजार किलोमीटर लोक या ठिकाणाहून जातात, त्यांची सेवा करायला मिळते हे आमच्या सर्वांचं भाग्य आहे.
या वारकऱ्यांची सेवा करताना खूप कुठल्या सेवा आपल्या माध्यमातून होत आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही पहिला आमच्याकडे स्टॉल आहेत, आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देतो. त्या ठिकाणी पार एखाद्या वारकऱ्यांचे हातपाय दुखत असले तर त्यांचे मलम लावून चोळून देण्याचं काम सुद्धा आमची डॉक्टर टीम करते. कोणाच्या तपासण्या असेल त्या तपासण्या करून आरोग्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. नंतर आमचं वडापावचा स्टॉल आहे, भजे पावचा स्टॉल आहे, नंतर चहा बिस्किट आहे आणि जाता जाता बिसलरी असं हे करतोय आम्ही.
ही सेवा किती दिवसापासून असते आणि सेवेमध्ये किती भार वाय वारकरी भाविकांनी लाभ घेतला आतापर्यंत?
ह्या वर्षी इतका इतका अफाट वारकऱ्यांची संख्या या ठिकाणी पाहायला मिळाली. आमचं एक नियोजन असतं की रोज प्रत्येक एका दिवसाला कमीत कमी पन्नास साठ हजार लोकांचं नाश्त्याचं नियोजन केलं असतं, पण यावर्षी इतकी संख्या आम्हाला पाहायला मिळाली की आमचं तीन दिवसाचं नियोजन एका दिवसात उरकलं झालं. म्हणजे एका दिवसात लाख सव्वा लाख लोक या ठिकाणी येतात. कालचा आकडा तर दीड लाखाच्या वर गेला असेल. आज सुद्धा कमीत कमी लाख सव्वा लाख लोक होतील जाणारे या ठिकाणी वारकरी.
आता जे आपल्या मतदारसंघातील कार्यकर्ते अथक परिश्रम घेताना दिसून आहेत, का वाटते?
नाही, या ठिकाणी एकही कार्यकर्ता कुणी या ठिकाणी श्रमदानाचं काम करत नाही. कारण या ठिकाणी आदाबणारे जे हात आहेत ते एक माझा कौटुंबिक सर्व जिव्हाळ्याचे माणसं आहे, माझ्या परिवारातले माणसं आहे. त्यामुळं इथं कोणी कार्यकर्ता म्हणून कोण काम करीत नाही. एक कौटुंबिक परिवाराचा एक आनंद सोहळा म्हणून आम्ही या ठिकाणी करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही कोण आहे यापेक्षा आम्ही वारकरी आहे या हेतूने आम्ही या पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीच्या लोकांची सेवा करतो.
किती वर्षापासून हे सेवा अविरतपणे चालू आहे?
ते तीन वर्षापासून सेवा करतो. आम्हाला सुद्धा थोडी पांडुरंगाने लेट सद्बुद्धी दिली.
लेट आमच्याकडून चालू झालं, पण आता हे अखंडितपणे निलेश लंकेचा जोपर्यंत श्वासा श्वास आहे तोपर्यंत हे चालवणार.
खरं तर राजकीय पक्ष बाजूला सोडून किंवा पक्षाचे जोडे बाजूला सोडून इतर पक्षाच्या नेत्यांनी देखील आपला कुठेतरी घ्यावाच वाटतं, कारण का पाहिजे जसं पाहिलं गेलं तर पंढरपूरमध्ये अनेक डिजिटल बोर्डावरचे नेते स्वागत करताना दिसून येतात, पण अशी सेवा मात्र कुठे दिसून येत नाही. काय सांगाल त्या नेत्यांना?
मला डिजिटल बोर्ड लावणारे असो किंवा कोण असो त्याच्यावर टीका टिप्पणी करायची नाही. मला जर हे राजकीय व्यासपीठ असतं तर मी टीका टिप्पणी केली असती. ज्याला जसं पटतं तो त्या पद्धतीने काम करतो, ज्याला जसे वाटतं तसं करतो. मला जे वाटतं का या ठिकाणच्या वारकऱ्यांची सेवा प्रामाणिकपणे केली पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळा आमच्या राजकीय मंडळींची एक सवय, फक्त प्रस्थानाला हाजरी लावायची आणि हो फोटो काढा फोटो काढा आमचा फोटो काढला का पेपरला दुसऱ्या दिवशी त्यांनीच फोन करून सांगा तेवढे पेपरला छापून आणा. याच याच्यातला मी नाही, हे मी प्रामाणिक सेवा करतो. पार कंबार आउट झाले माझं तर, बारा मणक्याचा प्रॉब्लेम जाय जायची पाळले. बघा ना आमचे सगळे कोण चहा करतोय, आता आमचे चहा करणारे जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमच्या तिकडे वडापाव तळणारे सगळे आम्हीच आचार्य, सगळं आमचीच गँग आहे सगळं. म्हणजे आम्ही सगळे वारकरी, इथं पद पक्ष सत्ता इथं काय नाही, इथं आम्ही वारकरी म्हणून आत बतोय, सगळ्यात महत्वाचं. त्यामुळं ज्याला कले पदाची प्रतिष्ठा आहे ना, ज्याला लय मी लय संपत्तीचा घमेंड ना, त्यांनी इथं आमच्या आजूबाजूला फिरकायचं पण नाही. इथं वारकरी म्हणून सेवा करणारा माणूस जे झाला, हे आमचे उद्योजक आहेत, उद्योगपती, आमच्या महिला अध्यक्षा पूनमताई परवा दिवशी बिचारी दिवसभर वडे वाटीत होती. आमची एक प्रियंकाताई लामखडे म्हणून एका मोठ्या गावची सरपंच बिचारी, मोठ्या कुटुंबातली, ती बिचारी दिवसभर वडापाव वाटीत होती. म्हणजे सगळेजण इथं मोठमोठ्या पदावर काम करणारे, पण आम्ही पद तिकडे विसरून आले, सोडून आले. म्हणजे माझ्या सहित मी तर शेडमध्येच झोपतो.
खरं तर आपण कोरोनासारख्या परिस्थितीत देखील आपण लढा दिल्याचं देखील पाहिले गेले संपूर्ण महाराष्ट्राने. आत्ता आपण अविरतपणे सेवा करताय, मग इतर नेत्यांनी कुठेतरी याचा आपला संदेश आपल्याला कुठेतरी घ्यावा पाहिजे असं वाटतं आणि घेतलं की
नाही, कोणी काय करावा याला याचा उपदेश करणं हे माझ्यासारख्याचं काम नाही. शेवट आपण टीका टिप्पणी करणं, कोणाला तरी बोर्ड दाखवून बोलण्यापेक्षा आपण सुधरून राहायचं, आपण सुधरून काम करायचं, आपण करायचं, बाकीचं काय नाही. तुम्ही गाडून घ्या. आता आमची एवढी टीम काम करते, एवढे आमचे सगळे लोक काम करतात. हे जर मी आलो असतो, ए चला अन्नछत्र चालू करायचं आणि बसलो असतो खुर्ची धरू बापशीर, तर याच्यातले निम्मे भाग आहे, याच्यातले निम्मे गेले असते. पण इथं नाही, आपण करायचं. आता मगाशी मिरच्या खुडीत नव्हतं कुणी, त्या जास्त हे होता ना, तिखट होते, बसलो.
खरं तर आम्ही आता एक व्हिडिओ देखील पाह आता आम्ही व्हिडिओ पाहिला तो मिरच्या फोडतो ते पण होता. आणि याच्यानंतर देखील आता आपण एक पाण्याची बॉटल खाली पडलेली ती उचलून कुठेच कचरा झाडू कचरा देखील आपण एक खासदार म्हणून कुठे याचा आपलं कुठे दिसून आलं नाही.
तुम्हाला एक सांगू, हे आम्हाला काही नाही आहे पदाबिदाचं काय, मला कोणी म्हणन का खासदारी म्हणून. तुम्हाला एक सांगू का, हे जमत नाही. आता काल परवा इथं इतका बाटला सा साचलेला, मी आलो, मी जर म्हणलो हे बाटल्या उचला रे बाटल्या उचला, माझ्या तोंडापुरतं दोन चार बाटल्या उचलल्या असत्या. मी गेलो का सगळे परत नेते झाले असते. पण तसं नाही करायचं, कोणालाच काय म्हणायचं नाही, आपणच आपल्या हाताने बाटल्या उचलायला सुरुवात करायची, ऑटोमॅटिक होतं. आपण आता मगाशी मिरच्या खोडीत नव्हतं कारण त्या तिखट होत्या ना, आमचे दोन तीन जण मिरच्या खोडीत होते. आता मला मीच ब- बसलो, मी बसलो, काही जण लागले फोटो काय म्हणले, अरे फोटो काय काढता, मिरच्या खोडा ना, लागले सुरू. दहा मिनिटात तर सगळ्या मिरच्या खोडून झाल्या. हा, हे ऐसा करणार पडता.
काल एक काल एकनाथ शिंदे यांनी देखील सोलापूर आपल्या पंढरपूरमध्ये येऊन त्यांनी वारीचा आढावा घेतलाय उपमुख्यमंत्री असताना देखील. खरं तर मुख्यमंत्री ज्यावेळेस होते त्यांनी देखील आले होते त्या पार्श्वभूमीवरती, पण मुख्यमंत्री फडणवीस आहेत ते कुठेही वारीचा आढावा घेताना दिसून आले नाहीये.
मी तुम्हाला मगाशी पण बोललो, आता पण बोलतो, प्रत्येकाला पद आल्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने वारीचा असो किंवा हे सगळं राज्य चालवताना नियोजन केलं पाहिजे, हे त्यांचा भाग आहे. शेवट मी या ठिकाणी त्यांनी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, मी सूचना करणं या वारीच्या वाटेवर योग्य नाही. आणि मला जर हे वारी सोडून तुम्ही माझ्या मतदारसंघात किंवा राज्यात कुठं पण राजकीय व्यासपीठावर मला विचारलं तर मी तुम्हाला कशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी करणं गरजेचं आहे, काय अपेक्षित होतं हे सांगितलं असतं. पण मला इथं नाही सांगायचं. इथं मी वारकरी, मला काय टीका टिप्पणी करायला पाठवलं नाही, वारकरी. तुम्ही म्हणले थोड्या वेळाने सगळं साफ करून जायचं तर सगळं साफ करून जायचं.
खरं तर शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री यांचे डिजिटल सगळे फोटो दिसत आहेत, साधू संतांचे कुठे फोटो दिसून येत नाहीयेत?
काय प्रत्येकाला मी दिसलो पाहिजे ही भूमिका आहे. हे सण सुद्धा आले ना, डिजिटलचं वा वारं सुटलेलं वारं आहे. मी फक्त डिजिटलवाल्याला सांगा मोठमोठाले फ्लेक्स लावा, ठीक आहे फ्लेक्स लावा, मग आमचं काही म्हणणं नाही, फ्लेक्स लावले पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे तुमचे चेहरे, तुम्ही लय कर्तृत्व आणि कार्यक्षम आहे. पण त्यापेक्षा आहे ना तुम्ही काम करा, काम करा, तुमचे लोक तुम्हाला खांद्यावर घेतात, हे सगळ्यात महत्त्वाचे. ठीक आहे, आता हे सोशल मीडियाचं युग आहे, बोर्ड बिर्ड लावले पाहिजे. आता लावले बोर्ड बिर्ड बऱ्यापैकी. आता मी काल तुकोबांच्या शेजारतीला मी रात्री गेलतो, नंतर पाठ मी माऊलींच्या रथाच्या दर्शनाला पण गेलतो, बघितले बोर्ड बिर्ड. ठीक आहे, आता ते राज्याचे मुख्यमंत्री आहे, उलट त्यांचे काही ठिकाणी बोर्ड अजून लावणं अपेक्षित होतं माझ्या माहितीनुसार, तिथं लावायचे राहिलेत. मोदी साहेबांचे पण फोटो लावणं अपेक्षित होतं. म्हणजे सगळ्या ठिकाणी जेवढे जेवढे ॲटम दिले त्यांनी वारीला त्या सगळ्या ठिकाणी बोर्ड लावायला पाहिजे होते, पण ला राहिलेत लावायचे. मी एका दिवशी त्यांना खाजगीत भेटल्यावर सांगन, साहेब बऱ्याच ठिकाणी आपली जाहिरात करणं राहिले.
हे होते खासदार निलेश लंके साहेब. कॅमेरामन अक्षय पवार साहेब, भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, तर्क.